नमस्कार. आपला ग्रीन महाराष्ट्र प्रॉस्परस महाराष्ट्र ह्या याच्यानुसार आपला जवळपास दहा कोटीच्या घरात वर्षभरात झाडं लावायचेच वेगवेगळ्या ठिकाणी. तोच वृक्षारोपण कार्यक्रम आपण ह्या दीड महिन्यात घेतो आहे इकडे. त्या दृष्टीने ठाणे सिव्हिल हॉस्पिटल आणि ज्या खालच्या आरोग्य संस्था आहे याच्यात जवळपास आपण एक हजारच्या वरती वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेतला आहे. तो जवळपास कम्प्लिशनला आलेला आहे. हे खूप गरजेचं आहे. जे ज्याप्रमाणे कॉन्क्रीट जंगल इकडे वाढतो आहे आणि आपण बिल्डिंगा बांधतो आहे, जंगल बऱ्यापैकी कमी होत चाललं आहे. मग प्लांटेशन करणं हे खूप मस्ट आहे. त्याच्या दृष्टीनेच हरित महाराष्ट्र आणि प्रगतिशील महाराष्ट्र या अंडरखाली आपण जेवढं जेवढं प्लांटेशन करू आणि जो सगळ्यांनाच माहीत आहे की मुंबई असेल, दिल्ली असेल, इथे पोल्युशनचं प्रमाण जो वाढतो आहे. मुंबईत पण गेल्या वर्षी आपण बरेच पोल्युशन वाढतो आहे. यासाठी सोल्युशन एकच आहे की प्लांटेशन करणं, जास्तीत जास्त ग्रीनरी करणं. त्या दृष्टीने आरोग्य डिपार्टमेंट हेल्थशी निगडीत आहे. तुम्हाला माहिती आहे की जसंही पोल्युशन वाढेल किंवा बाकीच्या गोष्टी वाढतील, त्या दृष्टीने आरोग्यही धोकादायक होईल. तर त्या दृष्टीने आपण जे काही क्लिनिकल सर्व्हिसेस आम्ही देतो, ऑपरेशन असेल, ट्रीटमेंट असेल, वॅक्सिनेशन असेल, प्रिव्हेंटिव्ह मेडिसिन नावाचं आमच्याकडे कुठलाही आजार हा टाळता यायला पाहिजे ह्या दृष्टीनेच आपण प्रयत्न करतो. त्या दृष्टीने एक हेल्दी राहण्यासाठी हे खूप उपयोगाचा उपक्रम आहे. त्या दृष्टीने आपण प्लांटेशन करतो आहे. आपण जिल्हाभरात आरोग्य संस्थांमध्ये आणि सामाजिक वनीकरण च्या माध्यमातून आपण प्लांट अवेलेबल करून घेतले. ज्यात फुलांचे झाडं आहेत, फळांचे झाडं आहेत, वेगवेगळे सीजनल फ्रूट येणारे झाडं आहेत, हे वेगवेगळे झाडं काही सावली देणारे झाडं आहेत, असे विविध प्रकारचे झाडं आपण लावतो आहे, जेणेकरून पर्यावरण संतुलित राहील. आणि त्यासाठी एक पाऊल आरोग्य डिपार्टमेंटच्या दृष्टीने पण खूप महत्त्वाचं आहे. त्या दृष्टीनेच आपण हे कार्यक्रम करतो आहे. माझ्या मते आपण जेवढेही शेतकरी बांधव जरी असतील किंवा ज्यांच्याकडे शेती आहेत त्या लोकांनी मॅक्झिमम आपल्या जागा वाया नको जायला म्हणून ॲटलिस्ट बांधावर जरी प्लांटेशन केलं तर आपण नक्कीच याच्याने पाण्याची पातळी वाढते, स्वच्छता, एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स होतो, पोल्युशनचं प्रमाण कमी होऊ शकतं. आता आपल्याकडे गाड्यांचं प्रमाण वाढलेलं आहे, पोल्युशन खूप वाढतो आहे. त्या दृष्टीने पण ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. त्या जास्तीत जास्त प्लांटेशन सोसायटी असतील, घर असेल, बिल्डिंग असेल, बंगलो असेल, चाळ असेल किंवा जिथे किथे जागा मिळते, रोड साईडला जागा गव्हर्नमेंटची जागा असते, तिकडेही जरी आपण वृक्षारोपण जर केलं तर नक्कीच आपण एक देशाच्या प्रगतीसाठी, महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी आणि ग्रीन महाराष्ट्र करण्यासाठी किंवा हरित महाराष्ट्र करण्यासाठी आणि प्रॉस्पर महाराष्ट्र करण्यासाठी आपण हातभार लावू शकू. एवढीच विनंती. जास्तीत जास्त लोकांना, आता पावसाळा थोडासा कमी झाला आहे, प्लांटेशनसाठी अतिशय पूरक वातावरण आहे, तर जास्तीत जास्त लोकांनी वृक्षारोपण करावं ही कळकळीची नम्र विनंती. धन्यवाद.